Life Talks आपले हार्दिक स्वागत आहे. कुमारी कला हिच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही सर्वांनी एक बोथा अभयारण्यात जाण्याचा प्रोग्राम केलेला आहे. ज्ञानगंगा अभयारण्य आहे, बुलढाणा जिल्ह्यात स्थित आहे. आपण सर्वांनी चॅनल आवडलं तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. चला तर मग भेटूया ज्ञानगंगा अभयारण्यात. खामगावच्या जवळच गोंदनापूर किल्ला सुद्धा आहे. दगडविटांनी बांधकाम केलेला हा भुईकोट किल्ला आहे. सध्या थोडा पडझड झालेला आहे. पुढील वेळेस नक्कीच हा किल्ला बघू. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा एक भाग म्हणून बुलढाणा जिल्ह्यात ज्ञानगंगा अभयारण्य हे स्थित आहे. ज्ञानगंगा नदीवर बांधलेल्या धरणामुळे या अभयारण्याला ज्ञानगंगा अभयारण्य असे नाव दिलेले आहे. आज आपण त्यातील बोथा या ठिकाणी भेट देण्यास जात आहोत. खामगाव बुलढाणा महामार्गावर बोथा हे स्थान स्थित आहे. तेथे प्रवेश करता सर्वप्रथम आपणाला त वन तपासणी नाका आणि सुंदरसं असं प्रवेशद्वार दिसून येतं. आपण प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्या केल्या फार सुंदर हसतमुख असं स्वागत करायला दोन जण सज्ज आहेत. बघात, झाडांच्या छान गर्द सावलीत येथील विश्रामगृह स्थित आहे. याला बुक करण्याची जी पद्धत आहे ते मी पुढे देतच आहे आणि वेबसाईटसुद्धा कॅप्शनमध्ये देत आहे. आता इतका सुंदर माहोल म्हटला तर एक सेल्फी तो बनती ही है यार.
प्रवेश करताच ज्ञानगंगा अभयारण्याचा मॅपसुद्धा दिसून येतो. अकोला वन विभाग, निसर्ग वैभव रक्षिती रक्षता. छान वातावरण आहे, निसर्गरम्य, सगळीकडे हिरवळ. ज्ञानगंगा अभयारण्याच्या विश्रामगृहात आपले हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी ए सी आणि नॉन ए सी अशा दोन्ही प्रकारच्या खोल्या उपलब्ध आहेत. यात प्रवेश केल्यावर सुरुवातीलाच एक छोटीशी सुबक अशी बैठक रूम आहे. यावेळी आम्हाला अर्जुन नावाची रूम देण्यात आली होती. अतिशय व्यवस्थित असलेली ही खोली आहे. सर्व अत्याधुनिक सुविधासुद्धा येथे उपलब्ध आहेत. छान सुभाषित मन वेधून घेतात. तेथे सामान ठेवायला कपबोर्ड आहे आणि अत्याधुनिक सुविधा असलेलं बाथरूमसुद्धा उपलब्ध आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाईन गेल्यास येथे पर्यायी व्यवस्थासुद्धा उपलब्ध आहे. परिसरात असलेल्या विविध प्राण्यांच्या मूर्त्या मन वेधून घेतात. खरोखर प्राणी उभा आहे असाच भास होतो. त्याचसोबत याच परिसरात वन विभागाने एक छानसं सुंदर बालोद्यानसुद्धा निर्माण केलेले आहे. या बालोद्यानात विविध प्रकारचे खेळणे उपलब्ध आहेत. येथे विशेषतः सुट्टीच्या दिवशी किंवा रविवारी फार गर्दी असते. आजूबाजूचे गावातील, शहरातील लहान मुलेसुद्धा येथे येतात. येथे जवळजवळ सर्व प्रकारचे खेळणे उपलब्ध आहेत. मग काय, ट्राय तर करावंच लागतं ना. यशस्वीने संपूर्ण खेळण्याची टेस्टिंग आधीच करून घेतली आल्या आल्या. येथील एक चांगलं वैशिष्ट्य म्हणजे येथे शरीरावर्धक आणि शरीराला व्यायाम होईल असे सुद्धा खेळणे उपलब्ध आहेत आणि ही खूप सुंदर बाब आहे. या बालोद्यानात चिमण्याचा चिवचिवाट आणि आजूबाजूची हिरवळ खरंच मन वेधून घेते आणि तेथे रमण्यास भाग पाडते.
लहान मुलांचे खेळणे असले तरी आम्ही मोठ्यांनी का खेळू नाही का असं सांगून आमच्या बड्डे गर्ल कला हिने सुद्धा एक दोन झोक्यांवर हात मारून घेतला. मग काय, आम्ही विचार केला, चला आपल्या वजनाने झोक्याची टेस्टिंग करून घेऊ. शांत बसण्यासाठी काही जागासुद्धा उपलब्ध आहेत. खूप छान वातावरण आहे. बालोद्यानाच्या बाजूच्या रस्त्याने थोडेसे आत चालत गेले तर तेथेच तुम्हाला वरच्या साईडला एक छोटेसे छान सुंदर असं ट्री हाऊस दिसून येईल. तेथेच काही पायऱ्या चढल्या असता तकलादू जरी दिसत असल्या तरी फार मजबूत पायऱ्या आहेत. काळजी करू नका, कारण याच्यानंतर फार सुंदर असा एक अनुभवसुद्धा येणार आहे. तिथून पायऱ्या चढून वर गेले असता हा एक झुलता पूल आहे. वरच्या साईडला झाडांवर बांधलेलं ट्री हाऊससुद्धा आहे. या पुलाच्या खालूनच एक छोटासा पाण्याचा ओंढा किंवा एक पाण्याचा स्रोतसुद्धा वाहतोय. सध्या पाणी नसल्यामुळे तो आटलेला आहे. कोणतीही परवानगी न घेतल्यामुळे आम्ही वर ट्री हाऊसला जाण्याचे टाळले.
नको, मी जाईपर्यंत. मी वापस जाऊ? वाटत ना भीती?
यहाँ पे डेंजर जोन की शूटिंग कर सकते हैं हम लोग.
थांब भाई, तू तुझ्यामुळे हार्ट अटॅक येईल. हो.
राहण्याची व्यवस्था करण्यासाठी आपणाला सर्वप्रथम मॅजिकल मेळघाट डॉट इन या संकेतस्थळावर जावे लागेल. तेथे गेल्यानंतर अकोमोडेशन्सवर आपण क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला संभाव्य तारखा टाकायच्या, किती व्यक्ती राहणार त्याचे डिटेल्स टाकायचे. त्यानंतर आपल्याला संपूर्ण मेळघाट प्रकल्पात ज्या ज्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था आहे त्या ठिकाणची पूर्ण लिस्ट दिसेल. किती जागा खाली आहेत, किती कॉटेज खाली आहेत ते दिसेल. आपण योग्य तो निवडायचा. तेथे A C suite, non A C suite, त्यानंतर त्याची किंमत दिसेल. त्यानंतर त्याला निवडून फॉर्म भरून आपण तिथं राहण्याची व्यवस्था बुक करू शकतो. संध्याकाळ झाल्यानंतर आम्ही बोथा घाटात फेरफटका मारण्यासाठी निघालो. या महामार्गाचं वैशिष्ट्य असं आहे की रात्री दहा ते सकाळी पाचपर्यंत हा महामार्ग फक्त प्राण्यांसाठीच खुला असतो. इतर लोकांना वाहतूक करण्यास किंवा या मार्गाने जाणे येणे करण्यास सक्त मनाई आहे. अनेक नागमोडी वळणं असलेला हा घाट आहे. आजूबाजूला वृक्षसंपदा विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. त्याचसोबत अनेक ठिकाणी प्राण्यांना काही खाऊ घालू नका, त्यांना त्रास देऊ नका अशा प्रकारच्या विविध पाट्या आपलं लक्ष वेधून घेतात. नागमोडी वळण फार लक्षपूर्वक पार करावे लागतात, कारण की समोरील गाडी या घाटावर अचानक दिसून येतं, तोपर्यंत दुरून ती दिसूनच येत नाही. त्याचसोबत एका साईडला पहाडी आणि दुसऱ्या साईडला खाली खोलदरी अशा प्रकारची संरचना असलेला हा घाट आहे. या घाटात फिरताना आल्हाददायक वातावरण असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फ्री ऑक्सिजन भेटल्याचा आनंद होतो, हे मात्र नक्की. बोथा घाटात चक्कर मारल्यावर आम्ही परत खामगावकडे, रोहणा गावाकडे निघालो. खूप छान आणि सुंदर आल्हाददायक वातावरण आहे. या ट्रिपचा संपूर्ण वृत्तांत हा एका भागात शक्यच नाही, म्हणून या व्हिडिओचे दोन भाग आहेत. दुसरा भाग जो उद्या आम्ही jangal safari करू तो लवकरच आम्ही अपलोड करणार आहोत, तो सुद्धा पहा. आणि हा जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. बाजूच्या ज्ञानगंगा नदी संध्याकाळचं जे दृश्य दिसतं ते खरोखर डोळ्यात साठवण्यासारखं आहे. बाजूलाच तेथे रस्त्याच्या बाजूला एक छोटंसं मंदिर आहे, त्याच्या बाजूला बसून हे दृश्य बघण्याची मजा फार वेगळी आहे. रात्रीचा चंद्र हा झाडाच्या मधातून त्या पाण्यामध्ये स्वतःचं अस्तित्व सोडत आहे.
ज्ञानगंगा अभयारण्य बोथा येथे जेवणाची व्यवस्था नसल्यामुळे बाजूच्याच एका बचत गटातर्फे आम्हाला जेवण पुरवण्यात आले. जेवणात थोडे लिमिटेड ऑप्शन्स आहेत, पण चव अतिशय उत्कृष्ट आहे. आम्ही बाहेरून एक प्लेट पनीरची भाजी आणली होती, जी या जेवणाच्या पुढं अतिशय फिक्की वाटली. खरोखर उत्कृष्ट जेवण आहे. तेथे गेले तर नक्की या जेवणाचा आस्वाद घ्या. जेवण संपलेलं आहे. मेथी चांगली भेटली म्हणून बघा आमच्या काय कामं चालू आहेत. जेवणाचं गुंडाळून ठेवलंय, पण हे
उद्याची तयारी.
उद्याची तयारी घरी गेल्यावर
नाही नाही, नाश्त्यासोबत मेथी खायची.
नाश्त्यासोबत मेथी खायची आम्हाला. छान निसर्गरम्य वातावरणात ज्ञानगंगा अभयारण्यात रात्री बारा वाजता आम्ही कलाचा वाढदिवस साजरा केला. लवकरच आपण भेटूया पुन्हा याच व्हिडिओचा भाग दोन jangal safari घेऊन. धन्यवाद.